नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे महाराष्ट्र राज्य आहे त्या राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. तर ते जिल्हे आपण कसे लक्षात ठेवायचे, त्यासाठी कोणती ट्रिक्स वापरायची ते आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, तर त्या छत्तीस जिल्ह्यांची जी नावे आहेत ती आपल्याला फक्त एकाच वाक्यातून लक्षात ठेवायची आहे. तर वाक्य बघा या ठिकाणी काय आहे, तर अगं कमल उठ पाय धू चहा रस भजे बनव. तर या ठिकाणी बघा आपल्याला काय करायचं आहे, तर या अशा पद्धतीनं अ ग क म ल उठ पाय धू रस भजे बनव असं हे लिहून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतरनं त्याच्या शेजारी त्याच्यावरून येणारे जे जिल्हे आहेत ते जिल्हे लिहायचे आहेत. तर या ठिकाणी बघा सर्वप्रथम अ अवरून कोणकोणते जिल्हे तयार होतात, तर अहमदनगर, औरंगाबाद, अमरावती आणि अकोला. त्यानंतर ग वरून गडचिरोली आणि गोंदिया. तर या ठिकाणी बघा क क वरून काय तयार होते, तर कोल्हापूर. म वरून मुंबई, नवी मुंबई हे जिल्हे तयार होतात. ल वरून लातूर, उ वरून उस्मानाबाद, त्यालाच आपण धाराशिव असे म्हणतो. त्यानंतर बघा ठ, ठ वरून काय तयार झालेलं आहे, तर ठाणे. त्यानंतर पावरून पालघर, पुणे आणि परभणी. त्यानंतर यवरून यवतमाळ, धुवरून धुळे, रवरून रायगड आणि रत्नागिरी हे दोन जिल्हे तयार होतात. त्यानंतर बघा सवरून काय तयार होत आहे, सांगली, सातारा, सोलापूर आणि सिंधुदुर्ग. भवरून भंडारा, जेवरून जालना, जळगाव, चवरून चंद्रपूर, हावरून हिंगोली, बवरून बीड आणि बुलढाणा. त्यानंतर नवरून नांदेड, नागपूर, नाशिक आणि नंदुरबार हे चार जिल्हे तयार होतात. त्यानंतर ववरून वाशिम आणि वर्धा. आता आपण या ठिकाणी काय करूयात, सगळ्या जिल्हे मोजून घेऊयात, बरोबर छत्तीस झाले आहेत की नाही हे आपल्याला याच्यावरून समजून जाईल. तर या ठिकाणी बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस आणि छत्तीस. तर या ठिकाणी बरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये जे छत्तीस जिल्हे आहेत ते छत्तीसचे छत्तीस संपूर्ण जिल्हे या ट्रिक्समध्ये आलेले आहेत. या संपूर्ण वाक्यामध्ये या वाक्यानुसार आपण काय केलेलं आहे, तर छत्तीस जिल्हे या ठिकाणी लिहून घेतलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, हे संपूर्ण छत्तीस जिल्हे लक्षात ठेवायची गरज नाही, तर आपल्याला एवढं वाक्य जरी पाठ झालं तरी आपल्या छत्तीस जिल्हे हे लक्षात राहणार आहेत. तर या ठिकाणी आपण पुन्हा एकदा हे वाक्य वाचूयात. बघा वाक्य काय आहे, अगं कमल उठ पाय धू चहा रस भजे बनव. त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, हे जिल्हे लिहित जायचं आहे. या पद्धतीने हे छत्तीस जिल्हे एकदम व्यवस्थित लक्षात राहतात. ही ट्रिक्स मी स्वतः वापरून पाहिलेली आहे. मी छोटी होते तेव्हापासून अशा ट्रिक्स वापरते. त्याच्यातून काय होतं तर आपल्याला हे लक्षात राहण्यास मदत होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्सच्या माध्यमातून मला सांगायचं आहे. धन्यवाद.